हातात घातक शस्त्र घेऊन व्यापाऱ्यांना लुटण्याच्या इराद्यातील आरोपीचा कट पोलिसांनी उधळून लावला. सिटीलँड परिसरात संशयास्पद फिरताना दिसून आलेल्या मूळचे पश्चिम बंगालमधील तिघांना शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने ताब्यात घेतले. ही कारवाई अकरा ऑगस्टच्या रात्री करण्यात आली. तिघांचा शोध घेऊन त्यांच्याजवळ असलेली एक धारदार चाकू, एक धारदार तलवार आणि दोन लोखंडी रॉड जप्त करण्यात आले. सिटीलँड व्यावसायिक संकुलातील व्यापाऱ्यांना शस्त्राचा धाक दाखवून लुटण्याचा आरोपीचा बेत होता, असे तपासात उघड झाले. अब्दुल फारुख गाझी सुन्नत अली गाझी, अब्दुल कलाम गाझी सुन्नत अली गाझी, अब्दुल दयान गाझी सुन्नत अली गाझी तिघेही राहणार ग्राम नेबूखली, गाझीपारा, पोस्ट फुलमतगंज, जिल्हा दक्षिण चोवीस परगणा, राज्य पश्चिम बंगाल, हल्ली मुक्काम खाटीकपुरा, जुनी वस्ती, बडनेरा असे ताब्यात घेतलेल्या तीन आरोपीचे नाव आहे. तिघांविरुद्ध नांदगावपेठ पोलीस ठाण्यात शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, इम्रान नाईकवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ सौदागर, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, सचिन बहाळे, प्रशांत मोहोड, नझीमुद्दीन सय्यद, विकास गुडदे, सचिन भोयर, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, रणजित गावंडे, रुपेश काळे, नरेश मोहरील, अलिमुद्दीन खातीब, किशार खेंगरे, अशोक खंगार यांनी केली.